नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. इडली, डोसा, मेदूवडा यांच्याबरोबर आपण नेहमीच सांबार बनवतो. सांबार करण्यासाठी आपल्याला सांबार मसाला लागतो, परंतु बऱ्याचदा आपण सांबार मसाला बाजारातून विकत आणतो. आज आपण घरच्या घरी साऊथ इंडियन पद्धतीने केला जाणारा सांबार मसाला करणार आहोत व विशेष म्हणजे हा सांबार मसाला करण्यासाठी आपल्याला बाजारातून कुठलाही वेगळा पदार्थ आणावा लागत नाही. अगदी घरच्या साहित्यामध्ये हा सांबार मसाला तयार होतो. सांबार मसाला करण्यासाठी आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे. त्यासाठी इथे मी मसाल्याला सुरेख रंग येण्यासाठी 15 ते 20 बॅडगी मिरच्या, 10 ते 12 संकेश्वरी मिरच्या घेतलेल्या आहेत. संकेश्वरी मिरच्यांमुळे मसाला तिखट होण्यास मदत होते. या दोन्ही प्रकारच्या मिरच्यांची देठे काढून घेतलेली आहेत. बाकीचे सर्व साहित्य मी पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याच्या साहाय्याने मोजून घेतलेला आहे. इथे 2 चमचे धने, 1 चमचा मेथीदाणे, 2 चमचे जिरे, 1 चमचा मोहरी, 4 चमचे भाजकी चणा डाळ. इथे तुम्ही साधी हरभरा डाळ वापरली तरीही चालू शकेल. 2 चमचे उडीद डाळ, 2 चमचे तांदूळ, 2 चमचे सुक्या खोबऱ्याचा किस, 10 ते 12 काळी मिरी. मसाल्यासाठी लागणारे हे सर्व पदार्थ एका जाडबुडाच्या कढईमध्ये मंद आचेवरती वेगवेगळे हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घेतलेले आहेत. हे पदार्थ भाजण्यासाठी मी तेलाचा अजिबातही वापर केलेला नाही. हे सर्व मसाले पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामधून बारीक करून घ्यायचे आहेत. सर्वात प्रथम दोन्ही प्रकारच्या मिरच्या बारीक करून घेऊयात. मिरच्या एकदम चांगल्या बारीक होण्यासाठी तसेच त्या घरामध्ये अजिबातही ठसकू नयेत म्हणून यामध्ये 1 चमचा भरून बारीक मीठ घालून घेऊया व मिक्सरमधून एकदम बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. अशा प्रकारे एकदम बारीक मिरची पावडर तयार करून झाल्यानंतर यामध्ये राहिलेले सर्व मसाले घालून घेऊया. या मसाल्यांमध्ये आपण अजिबातही तेलाचा वापर केलेला नसल्यामुळे हे मसाले खूप जास्त महिन्यांपर्यंत अगदी आरामात टिकतात, ते अजिबातही खराब होत नाहीत. आता यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग घालून घेऊया. तुमच्याकडे जर खडा हिंग असेल तर या मसाल्यासाठी तुम्ही खडा हिंगाचाच वापर करा. आता सर्व पदार्थ घालून झाल्यानंतर एकदम बारीक असा हा मसाला वाटून घ्यायचा आहे. हा मसाला बारीक करून झाल्यानंतर आपण चाळणीने अजिबातही चाळणार नसल्यामुळे जेवढा शक्य होईल तेवढा बारीक वाटून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे एकदम मस्त असा सांबार मसाला रेडी झालेला आहे. मसाल्याचा सुगंध एकदम घरभर पसरलेला आहे. हा मसाला एखाद्या काचेच्या भरणीमध्ये ठेवला तर अगदी 6 महिन्यापर्यंत आरामात टिकतो. परंतु हा मसाला मी अवघ्या 2 महिन्यापर्यंत पुरेल इतपतच बनवून घेतलेला आहे. सांबारसाठी आपण जितका फ्रेश मसाला वापरू तितके सांबार चविष्ट होते. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारचा सांबार मसाला नक्की करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.